नमस्कार. आता शेवटी निरूपाला मीराने सगळ्यांसमोर नाक घासायला लावलंच असतं. आता निरूपा माफी मागणार म्हणून सत्या हा निरूपाच्या मैत्रिणींना बोलवतो, शेजारच्यांना, आजूबाजूच्या लोकांना बोलवतो. सगळे शेजारी पाजारी येतात आणि बघत असतात काय झालं. तेव्हा सत्या म्हणतो, थांबा थांबा मी सांगतो. आता खरा चोर सापडला आहे आणि निरूपाने जी मीराच्या आईला आणि मीराच्या भावाला त्रास दिला त्याबद्दल आता निरूपा त्यांची माफी मागणार आहे. आता बघा, मीराच्या भावाला उगाच तिने त्रास दिला, आता ती त्याची सुद्धा माफी मागणार आहे. तेव्हा ते शेजारी निरूपाच्या मैत्रिणी आपापसात कुजबुजू लागतात, काही निरूपा अशी, तिने पंकजला पैसे दिले तिच्या लक्षात नाही आणि या बिचाऱ्या मुलाला शिक्षा भोगावी लागली, एवढं पण हिला कळत नाही का? त्यानंतर आता निरूपाला कानपड्यात मारल्यासारखं वाटतं, या पंकजमुळे मला आता चार चौघात अपमान सहन करावा लागतोय, या बायांची फडतूस बाईची या माफी मागायला लागते, हे सगळं पंकजमुळे झालं आहे. मोठ्या तोऱ्यात मानवन करू चालणाऱ्या निरूपाचा माज हा मीराने उतरवलेला असतो. आता निरूपा सगळ्यांसमोर हात जोडते आणि लक्ष्मीला म्हणते, वहिनी मला माफ करा, माझं चुकलं. नंतर निरूपा राज समोर येते, त्याच्यासमोर हात जोडते आणि म्हणते, बाळा मला माफ कर, मी तुझ्यावर चोरीचा आळ घेतला. आता निरूपाने सगळ्यांसमोर माफी मागितलेली असते. पंकजची सुद्धा मान शर्मेने खाली गेलेली असते. आता घरातले सगळेजण निघून जातात. आता निरूपा तिच्या रूम मध्ये जाते आणि पंकज हा लोचटासारखा मम्मा मम्मा करत तिच्या मागे जातो. तेव्हा निरूपाला खूप राग येतो, कारण पंकजमुळे तिला सगळ्यांसमोर हात जोडावे लागले असतात. म्हणून निरूपा पंकजच्या सनसनीत थोबाडीत वाजवते, त्याचं चांगलंच थोबाड रंगवते आणि म्हणते, तुला काय गरज होती आपल्याच घरात चोरी करायची, का तू असं केलंस? आणि त्याच्यावर सारखे हात उघडा असते. त्यानंतर आता इकडे मीरा ही रडत असते आणि तेव्हा सत्या तिथे येतो आणि म्हणतो, काय झालं धूमकेतू? तेव्हा मीरा म्हणते, बघा ना कसं आहे, या घरात दोन सुना आहेत, पण एकीला राणीचा दर्जा दिला जातो आणि एकीला गुलामासारखा अशी वागणूक मला मिळते. प्रत्येक वेळेला माझा अपमान होतो या घरात, असं का होतं? त्यामुळे मीरा रडत असते. पण सत्याला ते आता बघवत नाही. सत्या म्हणतो, रडू नको धूमकेतू, मी तुला तुझा न्याय नक्की मिळवून देईन. आता दुसऱ्या दिवशी उठल्यावर सत्या मस्त प्लॅन करतो. निरूपाला आणि देविकाला सांगतो, आजपासून माझी बायको घरात काही करणार नाही, करायचं असेल तर तुम्ही करा. जर या पंकजने घरात सामानासाठी पैसे दिले तरच माझी बायको काम करेल, नाहीतर नाही. पंकजला पैसे द्यायला सांगा, नाहीतर तुम्ही दोघींनी कामं करा. आता पंकज कुठून पैसे देणार, पंकजला तर नोकरीच नाहीये हे निरूपाला माहीत असतं. म्हणून निरूपा सरळ उठून भांडी घासायला घेते आणि देविकाला सांगते, तू जेवण बनव. तर आता सत्याने प्लॅन करून निरूपा आणि देविकाला घरच्या मोलकरणी बनवल्या आहे आणि मीराला घरची राणी.
आता ते बघून निरुपाला खूपच राग येत असतो, कारण काय करणार, तिच्या हात दगडाखाली असतात. आपला मूर्ख मुलगा तर कमवत नाही, हा आता सत्या कमवतो आहे, त्यामुळे त्याचीच दादागिरी चालते घरात, असा निरुपा विचार करत असते. आता मीराचं स्वप्न हे सत्याने पूर्ण केलेलं असतं. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.